नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आम्ही 28 जूनला अंदाज दिलेला होता की राज्यामध्ये 7 तारखेपासून ते 7 ते 15 तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगला पाऊस पडेल. बघा तुम्ही काल चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे 7 तारखेपासून. काय की माझ्या अंदाजामध्ये एका एका दिवसाचा कमी जास्त होऊ शकते, एका दिवसाने अगोदर पाऊस येईल एखाद्या वेळेस किंवा एका दिवसाने नंतर पाऊस येईल तो अंदाज, कारण की तो अंदाज 7-8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी अगोदर दिलेला असतो, त्यामुळे तेवढी त्याच्यामध्ये 12 ते 24 तासाचा फरक होऊ शकतो. पण एकंदर जर पाहितले ते माझ्या अंदाजामध्ये गेले 3 वर्षापासून मी अंदाज सांगत, 3 ते 4 वर्षापासून अंदाज देतो. त्यामध्ये माझे 3 ते 4 वर्षामध्ये फक्त 2 अंदाज चुकलेले आहेत. आणि ॲक्युरेसी म्हणलं, ॲक्युरेसी खूप आहे अंदाजामध्ये. आणि 100% अंदाज कोणी देऊ शकत नाही, मी पण देऊ शकत नाही, 100% अंदाज नसतोच. तर त्यामध्ये त्यात त्यात आपल्याला ॲक्युरेसी व बऱ्याच अंदाजामध्ये आपल्याला हे पाहिजे असते, अंदाजामध्ये अचूकता असावे लागते. तर पहा, आपण काल मी अंदाज दिलेला होता, काल सकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाला सुरुवात झालेली होती सकाळपासून व रात्री तसंच बुलढाणा, मराठवाडा, तसेच दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडलेला आहे. तर पुढे सुद्धा 15 तारखेपर्यंत पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही घाबरण्याची किंवा अशी काही चिंता करण्याची काही गरज नाही, कारण ह्या 7 ते आज 8 तारीख आहे, म्हणजे 7 पासून काल ते 15 तारखेपर्यंत आपण पाऊस सांगितलेला होता, त्या प्रकारे पाऊस पडणार आहे. तो पाऊस सर्वदूर पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी कुठलीही चिंता करायची नाही. आणि उर्वरित जी पेरणी राहिलेली आहे आणि दुबार पेरणीचे संकट काही भागामध्ये निर्माण झालेले आहे, ते सुद्धा आपल्याला ह्या 10-12 दिवसामध्ये पेरणी होईल. तर आपला पुढील हा अंदाज पाहू. तर काल अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये चांगलं सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली होती. तर पुढेही म्हणजे अमरावती, अकोला यामध्ये, अकोलामध्ये मूर्तिपुंजा, करंजा, नाही वाशिममध्ये करंजा, मनोरा या तालुक्यामध्ये, मालेगाव, वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड या तालुक्यामध्ये काल सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली होती, रिमझिम तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व रात्री पण इथे चांगल्या प्रकारच्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडलेला आहे. तर तसेच मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, नांदेडपासून नांदेड, लातूर ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. तर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी होते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा कालपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये म्हणतो वणी, जामणी, तसेच धारवा, नेर, बाबुळगाव या तालुक्यामध्ये, पुसद, उमरखेड या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. काही भागामध्ये उर्वरित जो आहे तो थोडाफार कमी पाऊस पडेल, काही भागामध्ये अजून कमी पाऊस असेल तालुक्यामध्ये, तिथे सुद्धा या 2 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे शेतकरी बंधूंनो. तर विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये थोडा आज काल मात्र पाऊस कमी होता विदर्भामध्ये. विदर्भाचा जो गोंदिया आणि गडचिरोली या चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण काल कमी होते. तर तिथे सुद्धा विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्या विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये गोंदिया, तिरड या तालुक्यामध्ये देवरी, मोरेगाव व पुरखेड, धानोरा, गडचिरोली तालुक्यामध्ये सिरचोरा या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चिंबोर, वरोड, पोंभुर्णी, पारडी आणि भंडारा जिल्ह्यामध्ये निपाणी, तुमसर, पवनी या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर ह्या 2 दिवसामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा रात्री पाऊस पडलेला आणि आज आणि उद्या सुद्धा वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणघाट, दवळी व आर्वी, आष्टी या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. व एकंदर जर भाग जर पाहिला आपण तर मध्य प्रदेश लगत जे जिल्हे आहेत त्या भागामध्ये मात्र मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित जो भाग आहे म्हणजेच मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते झाला आपला अंदाज विदर्भ. आणि आपण आता मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याचा काही भाग राहिला आहे. तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाच्या 2 दिवसामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आपण अंदाज दिलेला होता. त्यामध्ये कळमनुरी, औंढा, त्यामध्ये वसमत, सेनगाव या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. नांदेड, हदगाव, हिमायतनगर, अर्धापूर, मुखेड, भोकरदन, धर्माबाद, बिलोली, नायगाव, मुखेड, देगलूर या तालुक्यामध्ये सुद्धा 2 दिवसामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये मात्र चांगला पाऊस पडलेला आहे रात्री. लातूर जिल्ह्यामध्ये अहमदनगर, जळकोट, उदगीर, शिरूर, देवणी, निलंगा, औसा, रेणापूर या तालुक्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये म्हणजे उर्वरित जो भाग राहिलेला आहे थोडाफार त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडलेला असेल त्या भागामध्ये सुद्धा या 2 दिवसामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे 8 आणि 9 तारखेला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जिंतूरच्या पूर्व भागामध्ये अत्यंत पाऊस कमी होता शेतकरी मित्रांनो, तिथे सुद्धा पाऊस पडणार आहे. 2 दिवसामध्ये काही भागामध्ये पडलेला असेल तर जिंतूर या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही, पण ह्या 2 दिवसामध्ये अजून पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, मानवत, गंगाखेड या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी 2 दिवसामध्ये. तसेच जळगाव सॉरी, तसेच आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा रात्री पाऊस पडलेला आहे. काही भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपात सुद्धा पडलेला आहे. त्यामध्ये सायगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे. आणि तिथे सुद्धा आता 2 दिवसामध्ये पाऊस चांगला पडणार आहे. ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा. गंगापूर आणि पैठण या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये त्या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा शिरूर, पाटोदा, आष्टी, गेवराई, वडवणी, धारूर, केज, परळी, अंबाजोगाई या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे चांगल्या प्रकारे. तसेच आपण खानदेश म्हणजे नाशिक विभागामध्ये आपण बघू. नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये मात्र काल मात्र पाऊस नव्हता नाशिक विभागामध्ये. नाशिक विभागामध्ये आज आणि उद्या मात्र पावसाची चांगली शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. तर त्यामध्ये नाशिक विभागामध्ये म्हणजे नाशिक जिल्हा सटाणा, चांदवड, मालेगाव, मनमाड, नांदगाव, येवला, निफाड, त्र्यंबकेश्वर, पेड, दिंडोरी, सुरंगणा या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज आणि उद्या म्हणजेच 8-9 तारखेला. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये शिरूर म्हणजेच तो जिल्हा, तसेच धडक, तळेगाव, शहादा व नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता चांगल्या प्रकारे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. जळगाव जिल्ह्यात चोपडा, भुसावळ, बोदखेड, अमळनेर व चाळीसगाव या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभाग, पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. यामध्ये पुणे विभागामध्ये 2 दिवसापासून आपण पुणे विभागाचा अंदाज दिला होता. पुणे आणि कोकण विभागामध्ये सुद्धा आपण पाऊस सांगितलेला होता. 6 तारखेलाच आपण पाऊस सांगितला होता पुणे विभागामध्ये. त्यामध्ये 7 तारखेला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडले आणि त्या प्रकारे पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. कोकणामध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे व पुढे सुद्धा 9 तारखेपर्यंत सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पुणे विभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, पाऊस पडेल. तर त्यामध्ये पुणे जिल्हा तसेच सोलापूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये मोहोळ, पंढरपूर, माळवेडा, मंगळवेढा, सॉरी मंगळवेढा, उजनी, माळशिरस व तसेच करमाळा आणि सोलापूर, अक्कलकोट या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा किंवा काही एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तिथे आपल्याला सध्या विठुरायाचा गजर तिथं सुरू आहे, कारण तिथं दिंडी पताका सुरू आहे तिथे मध्ये. आणि सर्व वारकरी संप्रदाय दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सोलापूर आणि ह्या भागामध्ये गेलेले आहेत. तिथे सुद्धा आता पाऊस सुरूच राहणार आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा. तर तसेच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा, सातारा जिल्ह्यामध्ये फलटण, शिंगणापूर.